नमस्कार, मी सौ स्वाती चंद्रशेखर अदमाने. आपण करत आहोत महाबलीपुरम या दक्षिणेतल्या शहराची सिरीज. आता आपण आलेलो आहोत अर्जुन पिन्हॅन्स म्हणजेच अर्जुनाने जिथे तपश्चर्या केली ते ठिकाण बघण्यासाठी. या दोन विशाल खडकांच्या दोन चट्टानांमध्ये हे सगळं कोरलेलं आहे, तर त्याची सर्व माहिती आता आपण घेऊया. आणि मित्रांनो, मैत्रिणींनो, या शिल्पाची संपूर्ण माहिती तुम्हाला देत आहे. हे आहे अर्जुनाने तपश्चर्या केलेलं ठिकाण. आधी मी तुम्हाला हे दोन प्रचंड दोन खडक दाखवत आहे आणि दोन खडकांच्या मध्ये एक घळई किंवा आपण त्याला म्हणू शकतो दरई दरार निर्माण झालेली आहे. तर ह्या दोन खडकांवर सर्व प्राणी, पक्षी, जीव जंतू सर्वांचं चित्रण केलेलं आहे. तसेच अनेक ऋषीमुनी आणि त्यांच्या स्त्रिया म्हणजे कपल फॉर्ममध्ये हे सगळं चित्रित इथे केलेलं आहे. हे आहे पल्लव राजांनी चित्रित केलेलं कोरलेलं चित्रण. तर अर्जुनाने भगवान शंकराची पाशुपतास्त्र मिळावं म्हणून तपश्चर्या केली होती, त्याच्या तपश्चर्येचं हे ठिकाण आहे, म्हणून ह्याला म्हणतात अर्जुनांस पिन्हान्स. इकडे आपल्याला माकडाचं कपल दिसत आहे आणि इथे हत्ती, हत्तीण आणि त्यांची पिलंही दिसत आहे आणि विविध प्रकारचे नरनारी जीव जंतू सर्वांचा यामध्ये समावेश आहे. आणि अर्जुनाच्या तपश्चर्येबरोबरच इथे भागीरथी नदी म्हणजेच गंगा नदी भगीरथाने पृथ्वीवर आणली, त्याचंही चित्रण केलेलं आहे. ते मी तुम्हाला झूम करून दाखवते. हा जो वर हात करून उभं जे शिल्प आहे तो आहे भगीरथ आणि तो माता गंगेची प्रार्थना करत आहे त्याच्या पितरांच्या उद्धारासाठी तिने पृथ्वीवर अवतरित व्हावं यासाठी. आणि हे मध्ये जे दिसत आहे आत्ता स्क्रीनवर ते आहे श्री विष्णू मंदिर आणि विष्णू मंदिराच्या बाजूला म्हातारा, युवक, बालक अशा माणसाच्या प्रत्येक अवस्थांचं चित्रण येथे केलेलं आहे. आणि वरतीही तुम्ही बघू शकता हे जे हाडांचा पिंजरा दिसतो तो आहे भगीरथ, की ज्याने अथक प्रयत्न करून मा गंगाला पृथ्वीवर आणलं होतं, त्याच्या पूर्वजांना पापातून मुक्त करण्यासाठी, पितरांना मुक्ती मिळण्यासाठी. अशा तऱ्हेने हे आहे अर्जुनास पिन्हास. आणि सर्वात विशेष म्हणजे इथे एक छोटीशी मांजर दिसत आहे, दाखवते मी तुम्हाला इथे. हा, ही जी उभी आहे ना ही मांजर आहे आणि तिच्या आजूबाजूला खूप छोटे छोटे उंदीर आहेत. तर ती इतकं ध्यानमग्न होऊन शिवाचं ध्यान करत आहे की ते उंदीर तिचं काही बिघडवू शकत नाही, अशा तऱ्हेचे हे शिल्प आहे. आणि ही जी मधली दरार आहे जिथे की नागदेवता वगैरे दिसत आहेत, तर त्याचं पुराणातलं वर्णन असं आहे, ह्या घडीच्या खाली त्या काळातील पल्लव राजा नरसिंहवर्मा बसत असे आणि जेव्हा खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असे तर पावसाचं पाणी या घडीतून खाली येत असे आणि ते राजाला अभिषेक घालत असे. म्हणजेच उत्तरेतली गंगा दक्षिणेमध्ये अवतरली असं त्याचा काहीसा भाव होता. तर हे अनेक प्रकारचे पशु पक्षी आणि इथे खूप सुंदर एक हरणांची जोडी चित्रित केलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे सगळे युगल आहेत, दोघं दोघं कपल आहेत आणि अतिशय सुंदर असं त्यांचं चित्रण केलेलं आहे. सिंह, हत्ती, घोडे, हरिण, विविध प्रकारचे पशु पक्षी यांचं सर्वांचं चित्रण केलेलं आहे. याला म्हणतात अर्जुनाच्या तपश्चर्येचं स्थान. पाशुपतास्त्र मिळवण्यासाठी भगवान शंकराची त्याने केलेली कठीण तपस्या ती ह्या भागात चित्रित आहे. आणि भगीरथाने अथक परिश्रम करून माता गंगेला धरणीवर आणलं पितरांच्या मुक्तीसाठी, ते या भागात चित्रित होत आहे. असं हे सुंदर शिल्प पल्लवकालीन तमिळ लोकांना म्हणतातच, तमिळ लोकांची ओळखच आहे मंदिरांची निर्मिती करणारे. ज्या देखण्या हातांनी हे शिल्प सुंदरतेने नटवलं असेल त्यांना मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असल्यास कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सबस्क्राईब नक्की करा. आपली दक्षिणेची सिरीजचे व्हिडिओ आता येतच राहतील. धन्यवाद.